बनवायची होती dalbatti. डाळ बनवण्यासाठी मी इथे तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसुराची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आणि कुकरमध्ये टाकली शिजायला आणि त्यामध्ये टाकलं थोडंसं तेल आणि मस्त असं छान गाळ शिजेपर्यंत शिजून घेतलेलं आहे 3 शिट्ट्या काढून. आणि त्यानंतर डाळ शिजतीये तोपर्यंत म्हणलं इकडे बट्टीचं पीठ मळून घेऊया. त्यासाठी काय केलेलं, 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं, मस्त असं चाळून घेतलं. त्याच्यामध्ये घेतलं 1.25 वाटी रवा आणि तो पण चाळून घेतला आणि त्याचबरोबर घेतला अर्ध्या वाटीपेक्षा कमी बेसन पीठ आणि तेही मस्त असं चाळून घेतलेलं. त्याच्यानंतर मीठ टाकून घेतलं, हातावरती क्रश करून रवा टाकलेला. रवा हा कधी पण हातावरती चोळूनच टाकायचा, कारण त्याचा फ्लेवर आणखी इन्हॅन्स होतो. मग रवा टाकून घेतला आणि त्यानंतर काय केलं, हळद टाकून घेतली. हळद ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची तर टाकू शकतात, नाही टाकली तरीही चालेल. हळद वगैरे टाकून घेतली आणि इकडे मोहन टाकण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं, कारण तेल जर टाकलं ना गरम करून तर बट्ट्या अशा खुसखुशीत होतात की तेल हे टाकून घ्यायचं आणि गरम असताना तुम्ही चमच्याने पण मिक्स करू शकतात पिठामध्ये तेल. आणि मी मस्त असं हाताने त्याला रगडून रगडून चोळून घेतलं आणि त्यानंतर असा गोळा तयार झाला ना, म्हणजे आपलं पीठ हे परफेक्ट झालं. आणि त्यानंतर टाकला सोडा. सोडा हा टाकावाच नाही तर बट्ट्या ह्या तुमच्या फुगणार नाही. सोडा टाकून मस्त असं थोडं थोडं पाणी करत पीठ मळून घेतलेलं. आणि मंडळी मी हे सगळं सांगते आणि तुमचा welcome करायचंच राहून गेला. नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आज सगळीकडे गौराई आलेल्या आहेत. सासूबाई म्हणल्या पुरणाचा स्वयंपाक कर, तर दोघांसाठीच काय पुरणाचा स्वयंपाक करणार आणि आहोंना पण आमंत्रण होतं त्यांच्या कलीगकडनं, त्याच्यामुळे म्हणलं काय करावं, तर दाळबट्ट्या करण्याचं ठरवलेलं. मागच्या वेळी दाळबट्टीची व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला, पण पूर्ण डिटेल रेसिपी शेअर केलेली नव्हती. तर बऱ्याच जणींच्या मला कमेंट आलेल्या की रेसिपी शेअर कर म्हणून, त्यामुळे मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. आणि इकडे मी वरणासाठी काय केलेलं, कढईमध्ये तेल गरम केलेलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतलेली, 2 कांदे उभे कट करून टाकलेले, त्याच्यामध्ये 4 मिरच्या टाकलेल्या, हिरव्या मिरच्या, आणि टोमॅटो पण बारीक कट करून टाकलेला, लसूण टाकला. आणि मी खोबरं ना असं उभं किसून टाकत असते, त्याने खूप छान लागतं. आणि त्याच्यानंतर टाकले खडे मसाले. खड्या मसाल्यांमध्ये काय टाकलेलं, सॉरी खडे मसाले नाही टाकले, सुके मसाले टाकले, हळद, धनिया पावडर, मिरची पावडर सगळं टाकलं. आणि तुमच्याकडे जर सांबार मसाला असेल ना, तुम्ही तेही टाकू शकता, आणखी छान चव येते. आणि मस्त पाणी टाकून आणि डाळ टाकून सगळं एकत्रितपणे हलवून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकलं मीठ आणि गूळ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिंचही टाकू शकतात किंवा आमसूल टाकू शकतात. आंबट गोड तिखट हे खूप छान लागतं असं वरण. आणि त्यानंतर बट्ट्याचं पीठ तर मळून ठेवलेलं होतं. आता त्याला परत एकदा म्हणलं तेलाचा हात लावून मळून घेऊया. मग मळून झालं आणि त्याचे असे गोल रोल बनवून ठेवले. बरेच पद्धती आहे बट्ट्या बनवण्याची, पण मला ही अशी आवडते, कारण त्याने तळायला पण जास्त वेळ लागत नाही आणि खुसखुशीत पण होतात चांगल्या. मग पातेल्यामध्ये पाणी गरम करायला तर ठेवलेलंच होतं, मग त्याच्यावरती चाळणी ठेवण्यासाठी चाळणीला तेल लावलं आणि त्याच्यावरती बट्ट्या ठेवून दिल्या आणि झाकण ठेवून शिजण्यासाठी म्हणजे उकडण्यासाठी ठेवून दिलेलं. तोपर्यंत kichen वट्ट्यावर झालेला पसारा उचलून घेतला, मस्त असं सगळं स्वच्छ करून घेतलेलं. आणि तोपर्यंत आहो निघून गेलेले होते त्यांच्या फ्रेंडकडे जेवणासाठी. ते काही जात नव्हते, पण म्हणलं तुम्हाला एवढा आग्रहाने बोलवलेलं आहे तर जाऊन या. मग ते गेले आणि ते गेले, मग तसंच कियान माझ्या मागे लागलेला, मला घे घे म्हणून, पण त्याला तसंच खेळवता खेळवता म्हणलं बाकीचे कामं करून घेऊया, कारण आहोंना यायला वेळ होईल आणि हे बाकीचे कामं तर मलाच करावी लागणार होती. आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यावर व्हिडिओ एडिटिंग, व्हॉइस ओव्हर वगैरे बऱ्याच गोष्टी असतात. मग झोपायला खूप उशीर होतो. मग त्याला खेळवत होते आणि तसेच भांडेही घासत होते, कारण नळाला पाणी आलेलं होतं. मग नळाला पाणी आलेलं असलं ना माझे कामं थोडेसे पटकन होतात आणि सोपे जातात, कारण तुम्हाला तर माहिती आहे नळाला काही एक टाईमच पाणी येतं माझ्याकडे. तर गणपतीमुळे ना सध्या संध्याकाळी 7 वाजता पाणी सोडत आहेत. मग पाणी आलेलं म्हणल्यावर असं वाटतं की सगळं कामं जेवढं करता येईल तेवढं करून घ्यायला हवं. मग पटापट भांडे घासून घेतलेले आणि कियानला इकडे खेळवत होते. त्याच्या अंगावरती पाण्याचे थेंब टाकत होते, त्याला खूपच मज्जा वाटत होती. मग तो मला सारखंच म्हणत होता मम्मी तसं कर म्हणून, मग मी त्याला करत होते आणि तसंच खेळवत होते. मग झालं माझं भांडे घासून आणि इकडे माझ्या बट्ट्या पण शिजून झालेल्या होत्या. चाकू टाकून चेक केला तर पीठ काय लागलेलं नव्हतं. म्हणलं बट्ट्या आपल्या छान शिजल्या आहेत. मग त्याला प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलं. तोपर्यंत कियान काय ऐकतच नव्हता. मग मला गेला हॉलमध्ये घेऊन आणि त्याला फीड वगैरे केलं आणि मग आले परत आणि म्हणलं आता बट्ट्या तळून घेऊया. वरण तर झालेलंच होतं. मग कापायचं कसं, तो कडेवरनं उतरायचं काही नावच घेत नव्हता. मग त्याला घेऊनच तशा कट करू लागले, पण तसं काही जमतच नव्हतं. मग हातात घेऊन कापल्या. एका आईची फजिती ही एक आई समजू शकते. म्हणतात ना की दोघंजणच आहे, तुला काही काम आहे, पण प्रत्येक कामाला जो जिथे 10 मिनटं लागतात ना तिथे अर्धा पाऊण तास कसा निघून जातो ना कळतच नाही त्याला बघता बघता. ठीक आहे, हा फेज आहे, जाईल तो पण. आणि त्याचं लहानपण आहे ते त्याचे हट्ट तर मला पुरवावंच लागणार. आणि मग बट्ट्या एकीकडे तळतायत, म्हणलं टाईम कशाला वेस्ट घालायचा, कियान खेळतोय तोपर्यंत काय. मग भांडे घेतले, घासून घेतलेले पुसून लावायला सुरुवात केली. आणि बट्ट्या तळून झाल्या आणि सकाळच्या 2 चपात्या उरलेल्या होत्या त्या पण मस्त अशा तळून घेतलेल्या, छान लागतात. मग जेवण वगैरे केलं, आहो पण आले आणि त्यांनी पण थोडंसं जेवण केलं. आणि सोसायटीमध्ये खाली डान्सचा प्रोग्राम सुरू होता, तर मग हे दोघं तर झोपलेले होते. मग मी गेले आणि खूप छान डान्स करत होते, मस्त असं वाटलं. ह्या सगळ्या मुलींनी खूपच छान परफॉर्मन्स दिला. मग बघितलं आणि खूप लेट झालेलं होतं, 11:30 वाजलेले होते, खूप लेट सुरू करतात. मग हे तर झोपलेले होते, येऊन बघितलं की यान झोपलेलाच होता. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.